नमस्कार, मी ऐश्वर्या सुर्वे तुमचं स्वागत करते AKSHARAJ NEWS LIVE मध्ये.
नवी मुंबईत सहजयोग परिवारातर्फे श्रीकृष्ण पूजा संपन्न. परमपूज्य माताजी श्री निर्मला देवी प्रणित सहजयोग परिवार नवी मुंबईतर्फे श्रीकृष्ण पूजा शेतकरी समाज मंदिर हॉल, सेक्टर 4, कोपरखैरणे, नवी मुंबई येथे 800 ते 900 सहजयोगी साधकांच्या उपस्थितीत पूजा संपन्न झाली, असे नवी मुंबई सहजयोग मुख्य समन्वयक दिनेश पाफाळे यांनी अधिकृतपणे सांगितले. AKSHARAJ MEDIAसाठी आदिनाथ देशमुख, नवी मुंबई.